हॅलो फ्रेंड्स, सारिका डिझाईन्समध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एक अस्तरचा ब्लाऊज संपूर्ण स्टिचिंग बघणार आहोत. तर एकदम सोप्या पद्धतीनं मी ब्लाऊज कसा शिवते, कोणकोणत्या टिप्स आणि ट्रिक्स वापरते जेणेकरून आपला ब्लाऊज एकदम स्पीडमध्ये तयार होईल, ते पण परफेक्ट फिनिशिंगसह. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथं बघा मी सगळे पार्ट घेतलेले आहेत आणि बाकीचे जे पार्ट आहेत आपले मेन तर ते मी अस्तरला अटॅच करून घेतलेले आहेत बघा. आणि बाही पण मी माझ्या ज्या हेल्पर आहेत तर तिच्याकडून अटॅच करून घेते. तर सगळे माझे पार्ट तयार आहेत. फक्त आता आपण काय करायचं आहे तर पाठीमागच्या भागापासून सुरुवात करूया. जर तुमचे अस्तरचे भाग तयार नसतील तर ते पहिल्यांदा तुम्ही अटॅच करून घ्यायचे. तर इथं मी पहिल्यांदा पाठीमागचा भाग करते. तर आपला गळा करायचा आहे सिंपल गोलमध्ये, अगदी नकळत चौकोन असा गळा आहे. आणि आता आपल्याला फक्त स्टिचिंग करून गळा पलटी करून त्यावरती दाबटीप घ्यायची आहे. एकदम सिंपल असा ब्लाऊज आहे, डिझाईन वगैरे काही नाही, पण अस्तरचा छान असा ब्लाऊज आहे, म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. तर चला आता मी पहिल्यांदा पाठीमागच्या भागाचा आपण पहिल्यांदा स्टिचिंग करून घेऊयात. तर नेहमीप्रमाणे आपण घ्यायचे पहिली टीप. तर ती पहिली टीप आपण एकदम परफेक्ट घ्यायची आहे, जेणेकरून आपली गळ्याची डावी किंवा उजवी बाजू एकदम सेम अशी आली पाहिजे. तर समान अंतरावर आपल्याला टीप घ्यायची आहे बघा. आणि वेळोवेळी अस्तरचा कपडाही व्यवस्थित करत घ्यायचा आहे. जर असा नाही केला तर आपला गळ्याचा आकार बिघडू शकतो, गळा रुंदी पण बिघडू शकते. तर बघा आपली पहिली टीप इथं झालेली आहे. आणि पहिली टीप झाल्यानंतर आपण घ्यायचं आहे कटिंग करून, गळ्याचं कटिंग करायचं आणि त्यानंतर छोटे छोटे कट द्यायचे आहेत. तर इथं मी पहिल्यांदा कटिंग करून घेते. अस्तरचा ब्लाऊज तुम्ही शिवायला घेतलात की तुम्हाला अशा पद्धतीनं जर सगळे पार्ट अटॅच करून मिळाले तर अस्तरचा ब्लाऊज कमी वेळेत होतो. त्यानंतर सगळे आपण जर पट्ट्या वगैरे आधीच कट करून वगैरे घेतले असतील तर छान असा फिनिशिंगसह ब्लाऊज होतो. मध्ये मध्ये आपल्याला वेगवेगळ्या पट्ट्या कट करणं किंवा आणखी काही करत बसावं लागत नाही. तर इथं आपला गळा पण रेडी झाला बघा. आता फक्त आपल्याला वरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा सुंदर असं फॅब्रिक आहे, त्यामुळं ब्लाऊज शिवताना खूपच छान वाटत आहे बघा. छान मऊ असं आणि त्यातल्या त्यात जाड पण कपडा आहे, तर त्यामुळं गळा पण छान येत आहे फिनिशिंग गळ्याचं. आणि अस्तर पण आपलं कॉटनचं आहे, तर त्यामुळं गळ्याचं फिनिशिंग आपोआपच चांगलं येतं आहे. तर बघा गळ्याची टीप मी व्यवस्थित अगदी अस्तर आतल्या बाजूला आपल्याला घालवायचं आहे, बाहेर दिसू नये अस्तर. जरी मिसमॅच थोडं असलं तरीसुद्धा आपलं अस्तर बाहेर दिसू द्यायचं नाही आहे, अशी आपल्याला टीप घ्यायची आहे. तर बघा गळ्याची टीप आपली झाली आणि गळा पण छान असा परफेक्ट झाला. आता आपण बाकीचा जो पार्ट आहे म्हणजे अस्तरचा जो भाग आहे तर तो आपल्याला कापडावरती अटॅच करून घ्यायचा आहे बघा. आणि पूर्ण कपडा अटॅच करून झाल्यानंतर आपल्याला राहिलेला कपडा कट करून काढायचा आहे.
अशा वेळेस जर तुम्ही मोठी टीप ठेवलीत तर तुमचं स्टिचिंग भरभर होऊन जाईल बघा, कारण हे अटॅच करताना जे टिपा असतात तर त्या मोठ्या गेल्या तरी काही प्रॉब्लेम येत नाही, कारण आपल्यावरती आणखी टिपा येणारच असतात. तर इथं मी मोठी टीप करून घेतली आणि भरभर सगळीकडे टिपा मारून घेतल्या आणि राहिल्यानंतर आपण कपडा पण कट करून काढलेला आहे बघा इथं. तर सुंदर फिनिशिंगसह सगळा कपडा आपल्याला बाहेर काढायचा आहे कटिंग करून, कमी जास्त वगैरे सोडायचा नाही, कारण तिथून आपल्या पुढ पुढच्या ज्या टिपा आहेत तर त्या एकदम व्यवस्थित आल्या पाहिजेत. अगदी नकभर जरी तुम्ही कमी जास्त कपडा किंवा इकडं तिकडं कमी कट केला किंवा जास्त कट केला तर आपलं पुढचं माप हळूहळू करत बिघडू शकतं. तर एकदम ॲक्युरेटच आपल्याला कटिंग करायचं आहे, तीच आपल्याला सवय लावून घ्यायची आहे बघा. आता मा माझं इथं डायरेक्ट आपले जे टक्स होते तर त्याचं पिन पण मी कटिंग मागाशीच करून घेतलेलं होतं जेव्हा कटिंग माझं ब्लाऊजचं झालं होतं तेव्हा. तर आता आपल्याला डायरेक्ट टक्स देऊन घ्यायचे आहेत. टक्स देऊन झाल्यानंतर आपली पट्टी पण रेडीच आहे, तर ती पण आपण कमरेला लावून घेऊया. तर एकानंतर एक सगळे पार्ट आपले असे अटॅच करत आपण जायचं आहे. तर बघा इथं आपण पहिली टिप पहिल्यांदा मारून घेऊयात. इथं पण टिप मारताना आपण एकदम परफेक्ट मार्जिन पकडायचं आहे, नाहीतर आपली पट्टी जी आहे तर ती खालवर होऊ शकते. तर पहिली टिप मारून झाल्यानंतर मी बघा दुसरी टिप दाब टिप पण देऊन घेतलेली आहे आणि आता पट्टी आतल्या बाजूला दुमडून आपण तिसरी टिप पण घेऊ देऊन घ्यायची आहे. कमरपट्टी लावल्यामुळे आपल्या ब्लाऊजचं फिनिशिंग खूपच सुंदर येतं. त्यानंतर कम्फर्टला पण ब्लाऊज छान बसतो आणि टक्स जे आहेत ते आपले ते पण उसवत नाहीत, तर त्यासाठी कमरपट्टी लावायची असते. तर बघा इथं धागे दोरे राहिलेले ते वेळोवेळी आपल्याला कट करायचे आहेत, म्हणजे नंतर आपल्याला कुठे धागे दोरे राहिले असं होत नाही, ज्या त्यावेळी आपण धागे दोरे कट करायचे आहेत. तर पाठीमागचा भाग आपला रेडी झाला. आता आपण समोरचा भाग पूर्ण स्टिचिंग करून घेणार आहोत, कारण आपली बाही पण रेडीच आहे. तर बघा दोन्ही पार्ट मी घेतले अशा पद्धतीने आणि कटोरी जोडाय जोडण्यासाठी मी सुरुवात केलेली आहे. तर पहिला कटोरी माझा जोडून झाला. आता आपण डबल टिप देऊन घेऊयात. एकदम पहिल्या एकाच टिपमध्ये आपली कटोरी हळूहळू प्रॅक्टिसनंतर तुम्हाला जोडता येऊ शकते. पहिल्यांदा जर तुम्ही शिवत असाल ktori blouse तर थोडंसं कटोरीचं माप कमी पडतं किंवा जास्त होतं, तर कधी ओढायची कटोरी किंवा कधी लूज सोडायची हे आपल्याला थोडे थोडे अनुभवानंतर प्रॅक्टिसनंतर येईल. त्यासाठी प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे. जास्तीत जास्त ब्लाऊज हातून गेले पाहिजे, जास्तीत जास्त पार्ट तुम्ही अटॅच करायला शिकलं पाहिजे. प्रत्येक जो पार्ट आहे तर त्याचं अटॅच करण्याची पद्धत वेगळी आहे, त्यानंतर टिप मारायची पद्धत वेगळी आहे, तर ते तुम्ही प्रॅक्टिसनुसार तुमच्या लक्षात येईल. तर त्यासाठी कायम हातामध्ये आपल्या ब्लाऊज असलं पाहिजे, कायम आपला सराव झाला पाहिजे त्या गोष्टीचा. तर माझे दोन्ही कटोरी पार्ट जोडून झाले आणि आता आपला टक्स पण आपण करून घेत आहोत.
तर बघा इथं टक्स देताना अगदी नकळत मी थोडासा भाग तिरका केलेला आहे, कारण या ब्लाऊजचा टक्स थोडासा तिरका आहे बघा, तर त्यासाठी एक्स्ट्रा भाग बाहेर सोडलेला आहे आणि फक्त फोल्ड करून माझा टक देऊन घेतलेला आहे. आता मापाचा ब्लाऊज घेऊन मी पुन्हा एकदा टक चेक करणार आहे आणि किती कमी पडतो किंवा जास्त, तर ते बघून एक टक्स ॲडजस्ट करणार आहे. तर थोडासा आणखी थोडा आपल्याला धरावं लागणार आहे बघा टक. तर इथं मी मापाचा ब्लाऊज घेऊन पटकन बघून घेते तर किती टक आपल्याला धरावं लागणार आहे. तर अगदी दोनच मिनिटात फक्त चेक करून मापाचा ब्लाऊज आपल्याला नेहमी जवळ ठेवायचा आहे आणि जेणेकरून आपल्याला कळतील की कोणते पार्ट किती धरावे लागणार आहेत. बाही जोडताना मार्जिन बरोबर आहे का, जास्त बाही पकडायची आहे काय, किंवा कटोरी जोडताना, त्यानंतर क्रॉसपट्टी जोडतानाही आपल्याला ब्लाऊज हा सोबत लागतो मापाचा ब्लाऊज, तर शिवताना तो आपल्यासोबतच ठेवायचा आहे. आणि बघा इथं टक पण देऊन झाले आणि थोडासा टक जो आहे तर तो मी गोलाकार दिलेला आहे, उभा टक केलेला नाही आहे बघा, अगदी नकळत असा गोलाकार दिलेला आहे टकला. बघा इथं छान असा गोलाकार मी देऊन घेतलेला आहे आणि लॉक पण केलेला आहे टक. आणि आत जो राहिलेला टोकाचा भाग असतो आपल्या टकचा तर तो पण आपण कट करून टाकायचा आहे, कारण जेव्हा आपण क्रॉसपट्टी जोडतो तर त्यामध्ये जर तो आला तर आपला कटोरीचा टक जो आहे किंवा कटोरी आत ओढल्यासारखा होऊ शकतो, तर त्यासाठी हा भाग आपल्याला कट करावा लागतो बघा. किंवा दुमडून तुम्ही एखादी टिपसुद्धा घेऊ शकता त्या टक टकला, तुम्हाला जर कट करायचा नसेल तर. तर मी इथं कट करून टाकलेला आहे आणि आता आपण क्रॉसपट्टी पण जोडून घेऊयात बघा. एकदम अलगद अशी फक्त ठेवत जायची आहे, क्रॉसपट्टी आपल्याला उचलायची नाही आहे किंवा ओढायची नाही आहे. आणि जसा कटोरीचा गोल आकार आहे तर त्या पद्धतीनं फक्त कपडा ठेवत जाऊन आपल्याला टिप घ्यायची आहे बघा. आणि दुसरा पार्ट जोडताना एकदम वेगळ्या पद्धतीनं आपल्याला जोडावा लागतो. डावा आणि उजवा भाग जोडताना थोडासा फरक पडतो, कटोरी जोडताना असू दे किंवा क्रॉसपट्टी जोडताना, तर या गोष्टी सरावानेच होतात, तर त्यामुळे तुमचा सराव भरपूर झाला पाहिजे तरच तुम्हाला या गोष्टी भरभर येऊ शकतात, कमी वेळेत तुमचा ब्लाऊज होऊ शकतो. तर घरच्या घरी भरपूर प्रॅक्टिस केली पाहिजे, जरी बाहेरचे ब्लाऊज तुमच्याकडे नसतील तरी पण स्वतःचे ब्लाऊज असतील, घरातल्यांचे ब्लाऊज असतील तर तुम्ही प्रॅक्टिस केली पाहिजे, तरच ब्लाऊज जो आहे तर तो प्रॅक्टिसनुसार होऊ शकतो. ड्रेस म्हणाल तर एखादा दुसरा ड्रेस शिवला तर तुम्हाला त्यातल्या ट्रिक्स माहिती होऊ जातात, पण ब्लाऊज असा टॉपिक आहे किंवा वस्तू म्हणूया आपण की भरपूर प्रॅक्टिस लागते तरच आपल्याला तो चांगला हाताळायला येऊ शकतो, चांगला शिवायला येऊ शकतो. आणि बघा इथं माझी क्रॉसपट्टी पण झाली आणि जेवढी क्रॉसपट्टी मला लागणार होती तर तेवढं मार्जिन मी आणखी एक टिप देऊन पकडून घेतलेला आहे.
तर असं होतं बघा शिवताना की ब्लाऊज तर शिवायला खूपच हौस आलेली असते, पण दोरा आपल्याला साथ देत नाही, एक एकदा सारखाच निसटत असतो. तर आज तसंच होतंय. ब्लाऊज तर मला भरपूर शिवू वाटतंय, कारण ब्लाऊजचं कापड खूपच छान होतं, कधी शिवेन असं झालं होतं मला, आणि दोरा मात्र सारखा निसटतच आहे. पण असू दे, तरी पण मी ब्लाऊज शिवून काढलेला आहे पूर्ण. तर आता क्रॉसपट्टी मी फोल्ड करून घेतली बघा अशा पद्धतीनं, एकदम सुंदर फिनिशिंग येतं क्रॉसपट्टीला, आपले धागे दोरे बाहेर वगैरे राहत नाहीत अजिबात, छान असं फिनिशिंग येतं. त्यानंतर खिसत पण नाही, आपला कपडा खिसून जातो ना जर नाजूक कपडा असेल तर, तर खिसायची पण आपली काहीच प्रॉब्लेम होत नाही. तर बघा मी फोल्ड करून घेतला आणि आता आपण फक्त एक टिप देऊन घ्यायची, म्हणजे आपली क्रॉसपट्टी रेडी होईल. आणि आता हा सगळा कपडा आपल्याला अनफोल्ड करून काढायचा आहे. तर तुम्ही पण अशाच पद्धतीनं क्रॉसपट्टी जोडता का, का तुमची जोडायची कोणती नवीन पद्धत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. जोडत असाल तर खूपच सुंदर, कारण ही सगळ्यात बेस्ट पद्धत आहे बघा क्रॉसपट्टी जोडायची. बघा छान अशी क्रॉसपट्टी आपली जोडून झाली. आता आपण समोरच्या ज्या पट्ट्या आहेत तर त्या जोडून घेणार आहोत. तर अगदी दोनच मिनिटात माझा आता थोडासा क्रॉस मॅच आहे अस्तर, तरी पण मी याचंच हुक आणि लूप पट्टी करून घेत आहे. इथं माझी लूप पट्टी तयार होत आहे बघा. रुंदीला मी जास्त करणार आहे, पाऊण ते एक इंच रुंदीची आपली पट्टी झाली पाहिजे तरच ब्लाऊज छान गळ्याला छान बसतो, नाहीतर ओढल्या ताणल्यासारखा ब्लाऊज गळ्यासाठी पण होऊ शकतो. आता अनेकांचे असे प्रॉब्लेम असतात की समोरचा गळा खूप खेचल्यासारखा होतो, तर त्याच त्याचसाठी आपली जर पट्टी लहान होत असेल तरी पण तुमचा गळा खेचल्यासारखा होऊ शकतो, गळ्याचा आकार बिघडू शकतो. तर परफेक्ट जे माप आहे ते पाऊण ते एक इंच इतकं पट्टीचं आहे, कारण आपली जेव्हा काचपट्टी पट करतो आपण किंवा हुकपट्टी जी आहे मी आता लावत आहे ही ही कमी होते आपोआपच शिलाई दिल्यानंतर. तर त्यामुळे आपल्याला जी लूप पट्टी आहे किंवा आपली जी बटन पट्टी आहे तर ती मोठी करावी लागते. तर त्याचसाठी थोडीशी पाऊण इंच इतकी तुमची रेडी झाली पाहिजे. कमी झाली तर तुमचा गळा खेचल्यासारखा होऊ शकतो, गळ्याचा आकार पण बिघडू शकतो. तर इथं बघा माझी हुकपट्टी पण रेडी होत आहे आणि प्रत्येक टिपेला मी लॉक पण केलेला आहे. आणि राहिल्यानंतर लगेच टिप झाल्यानंतर लगेच राहिलेले धागे दोरे जे आहेत तर ते तिथल्या तिथं आपल्याला कटिंग करून काढायचे आहेत. आता मा-, मी समोरचा गळ्याचा आकार देऊन घेते बघा इथं. तर क्रॉसपट्टीला क्रॉसपट्टी लावायची आहे आणि गळ्याचा आकार द्यायचा आहे बघा. बघा इथं मी गळ्याचा आकार देऊन घेत आहे.
एकदम पसरट असा गळा नाही आहे, रेग्युलर आपला जो गळा असतो राऊंडमध्ये तर तसाच गळा आहे, पसरट मी केलेला नाही आहे, कारण आपल्याला या गळ्याला ऑलरेडी गळ्याची पट्टी येणार आहे, गोट आपण लावणार नाही आहोत, दुमडपट्टी येणार आहे, तर त्यामुळे आपोआपच गळ्याची रुंदी आणखी थोडी वाढून जाते, पसरट होतो गळा. तर त्यासाठी आता कटिंग करून घेत. पहिल्यांदा मी टिप घेतलेली आहे, तुम्ही आत्ता बघितलं असेल. मी प्रत्येक ब्लाऊजला पहिल्यांदा गळ्याचा आकार देऊन झाल्यानंतर पहिल्यांदा टिप घेते आणि मगच नंतर गळ्याचा आकार कट करते. असं का करायचं तर अस्तर आणि गळा जो कपडा आहे तर तो मागे पुढे पण होऊ शकतो. त्यानंतर आपली जी कटोरीची जी टीप आहे तर ती पण उसवत उसवत खाली जाऊ शकते. तर त्यासाठी पहिल्यांदा टिप देऊन घ्यायची आणि मगच कटिंग करायचं. तर आपला गळ्याचा आकार एकदम परफेक्ट छान झाला आहे. आणखी थोडा मी जो ब्लाऊजचा उजवा भाग आहे तर तिथं थोडासा आणखी खोल क करून घेते बघा, कारण थोडासा तो स्ट्रेट दिसत आहे आणि इकडचा खोलगट दिसत आहे. तर दोन्ही गळ्याचे आकार आकार आपले रेडी झाले. आता गळ्याची पट्टी जी आहे तर ती पण माझी कटिंग करून रेडी आहे. तर डायरेक्ट आपण आता लावून घेऊयात. तर बघा आणखी प मगाच्यासारखे आणखी धागे दोरे माझे दोरा मशीनचा निघत आहे सारखा. जितकं मला गळ्याची पट्टी लावायला इतकं आवडतं आणि बरोबर गळा सारखा दोरा निघत आहे. ब्लाऊजचा सगळ्यात आवडता माझा भाग म्हणजे गळ्याची पट्टी लावणे. जर अशी गळ्याची दुमडची पट्टी असेल तर मला लावायला खूप खूप आवडते आणि फिनिशिंग ही खूपच सुंदर येतं या गळ्यापट्टीचं. आणि आपोआपच आपला ब्लाऊज पण रेडी होत आलेला असतो, त्यामुळं कधी एकदा ही पट्टी लावेन आणि आपला ब्लाऊज कंप्लीट होईल असं होतं मला. आणखी एकदा दोरा माझा निघलेला आहे बघा इथं. आज दोरा जास्त सारखाच निघत आहे, काय काय होतंय मला कळत नाही आहे. ब्लाऊज कधी शिवून पूर्ण करेन याच्या नादात माझा दोरा सारखा सुईतून निघत आहे. तर बघा माझी गळ्याची पट्टी रेडी झाली आणि मी हुक्काची पट्टी पण मी करून घेत आहे. तर हुक पट्टी पण माझी सॉरी लूप पट्टी आपली रेडी, गळापट्टी करतानाच आपण रेडी करून घ्यायचे. तर लूप पण पटपट करून घ्यायचे, सुई कपड्यामध्ये ठेवायची आणि फक्त राऊंड फिरवत जायचं कपडा, म्हणजे पटपट आपले लूप तयार होतात आणि छान टोकदार लूप होतात बघा. आणि असे लूप केल्यावर कधीही उसवत नाही. आणि लास्टला मी आडव्यामध्येच लॉक करून घेतलेला आहे, म्हणजे आपले लूप उसवत जाणार नाहीत. बघा छान असा आपला एक पार्ट रेडी झाला उजवा भाग ब्लाऊजचा. आता आपण डावा भाग जो ब्लाऊजचा आहे तर तो पण पूर्ण करून घेऊया. तर पहिल्यांदा मी फोल्ड करून घेतलं आणि नंतर पहिली आपण टिप द्यायची आहे. त्या गळ्याला जितकं मार्जिन पकडलं तर तेवढंच मार्जिन आपण गळ्याला पकडायचं, किंवा हे लक्षात ठेवा की मागच्या गळ्याला आपण जितकं मार्जिन पकडलं होतं तितकंच मार्जिन समोरच्या गळ्यांना आपण पकडायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपला शोल्डर आहे तो कमी जास्त होणार नाही जोडताना. तर बघा दाब टीप पण देऊन झाली, कट पण मी देऊन घेतली, दाब टीप घेतली आणि आता आपण फायनल टीप घेऊया.
तर छान गळापट्टी आपली रेडी झाली बघा इथं. आणि गळापट्टी रेडी झाल्यानंतर आपण आपण आता काय करणार आहोत, समोरचा आणि मागचा भाग म्हणजे शोल्डरमध्ये जॉईंट करून घेणार आहोत. बघा गळ्याचं फिनिशिंग तुम्ही पाहू शकता किती छान सुंदर झालेलं आहे. आता आपण जोडून घेऊया पार्ट. हे पाठीमागचा भाग आपण मगाशीच रेडी केला होता, गळा पण रेडी केला होता. तर डायरेक्ट आता आपण शोल्डरमध्ये जोडून घेणार आहोत. जोडताना बघा तुम्ही, मी फक्त पलटी घातलं आणि गळ्याच्या भागाला थोडंसं लॉक करून घेतलं. आता या बाजूला पण तसंच सुईमधून दोरा न काढता फक्त पलटी करायचा आहे आणि आपल्याला लॉक करून टिप पुढं न्यायची आहे. एकदम सोपी पद्धत आहे ही शोल्डर जोडायची. तर बघा शोल्डर पण तुम्हाला दिसत असेल एकदम ॲक्युरेट आपला झालेला आहे पुढचा आणि मागचा शोल्डर. तर बघा आता आपण लावून घेऊयात बाही. तर दोरा माझा आणखी एकदा निघालेला आहे. तर बाही पण अगदी दोनच मिनिटात माझ्या बाही लावून होतात, जास्त वेळ लागत नाही, कारण छान अशा अटॅच केलेल्या असतात अस्तरला, त्यामुळे पटपट टिपा बसून जातात, अगदी वेळ लागत नाही. खूपच कमी वेळेत बाहीसुद्धा जोडून होतात, छान फिनिशिंग सुंदर. लावल्यानंतरही तुम्हाला दाखवते एकदम मस्त स्ट्रेट अशा बाह्या जोडून होतात आपल्या. बघा बाही जोडून झाली. मी आणखी एक टिप घेते बघा, डबल टिप आपल्याला घ्यावीच लागते. बघा आता सुंदर अशी बाही किती मस्त तुम्ही बघितला असाल. मुंढ्यामध्ये तर छानच अशी गोल आकार टिप आलेली आहे, मस्त अशी बाही रेडी झाली. ब्लाऊज शिवताना, हा ब्लाऊज शिवताना मला खूप खूप मजा आली बघा, मस्त वाटलं ब्लाऊज शिवताना, कारण कपडा हा ब्लाऊजचा खूपच सुंदर होता, एकदम कम्फर्टमध्ये. अस्तर लावल्यानंतर तर खूपच छान वाटत होतं या ब्लाऊजला. तर बघा पहिली टिप माझी झाली. आता मुं पहिल्या मुंड्याच्या ठिकाणी आपण आलो आणि तिथं थोडंसं हळूहळू आपल्याला जोडावं लागतं, कारण खोल असा आकार असतो, कुठेही चून पडू द्यायची नाही किंवा फुगा येऊ द्यायचा नाही आहे किंवा ओढून ताणून पण आपल्याला ब्लाऊज धरायचा नसतो. तर बघा डबल टिप पण आपली झाली आणि बघा बाहीचा आकार तुम्ही पाहत असाल किती छान दिसतोय. तर आता आपण साईडचं जे फिटिंग आहे तर ते आता करून घेणार आहोत पटपट. अगदी एकच मिनिटात आपलं साईडचं फिटिंग होतं, जास्त वेळ लागत नाही. तर बाही जोडताना बघा मी कशा पद्धतीने फोल्ड करते किंवा काय. बाहीचा सेंटर इथं आपल्याला शोल्डरचा सेंटर अजिबात पकडायचा नाही आहे. बाही जिथं फोल्ड होते तर तिथं फोल्ड करायचं आणि फक्त टिप देत पुढं जायचं. जर शोल्डरचा सेंटर तुम्ही इथं घेतलात तर तुमची बाही बाहीचा सेंटर मागे पुढे होऊ शकतो आणि टिप पण तुमची कमरेतली तिरकी येते.
तर याबद्दल मी एक डिटेल व्हिडिओ तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेन. जेव्हा आपण फो असं कमरेतलं फिटिंग करत असतो पूर्ण ब्लाऊजचं, तर त्यावेळेस ब्लाऊजची जी बाही असते तर त्याचं फिटिंग अनेक जण कशा करतात, त्यामुळेच तुमचं फिटिंग बिघडतं. ब्लाऊजची एकदम फिटिंग व्यवस्थित एक सरळ रेषेमध्ये येत नाही. तर हे यावर टॉपिकवरती आपण व्हिडिओ एक नक्कीच करूयात आणि नक्कीच मी घेऊन येईन तुमच्यासाठी लवकरच. तर बघा किती छान असं मी फोल्ड केलं बाही आणि तुम्हाला दिसत आहे एकदम एकावरती एक छान असे पार्ट आलेले आहेत. शोल्डरचा सेंटर कुठं आहे बघ बघत असाल तुम्ही, एका बाजूला आलेला आहे, तरी पण आपली टीप छान अशी झालेली आहे. आणि जेव्हा आपण अनफोल्ड करू म्हणजे व्यवस्थित ब्लाऊज करून घेऊ तर त्यावेळेस व्यवस्थित सेंटर आलेला असतो. बघा इथं मी सो ब्लाऊज उलटा करून घेतला आणि आपली एक फायनल टिप देऊन घेत आहे. आता मी इथं फिटिंगच्या टिपा काही मारत बसणार नाही आहे, पटकन तुम्हाला डायरेक्ट ब्लाऊज जसा रेडी झाला आहे तसा मी तुम्हाला दाखवते. तर आजचा ब्लाऊज आपला रेडी होतच आलेला आहे, फक्त आणखी एक एक टिप मी तुम्हाला घेते पटपट. तर सुंदर असा अस्तरचा ब्लाऊज आज आपला रेडी झालेला आहे. छान असं फॅब्रिक होतं, अस्तरही छान असतं कॉ कॉटनचं होतं आणि मस्त असा ब्लाऊज, सिम्पल ब्लाऊज गोल गळ्याचा रेडी झालेला आहे. तर पूर्ण ब्लाऊज रेडी झाल्यानंतरही मी तुम्हाला दाखवते आता आपल्या टिपा कशा आलेल्या आहेत आणि परफेक्ट फिटिंग झालेलं आहे काय. तर आता पूर्ण ब्लाऊज मी सुलटा करून दाखवते बघा तुम्हाला. छान अशा आपल्या टिपा पण सुंदर आलेल्या आहेत. त्यानंतर मुंढ्यातील तुम्ही टिपा बघत असाल आणि बाहीचा जो आकार आहे तर तो समोर समोर छान अशी टिप आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.